घेतीचे स्नान अमृत प्राशन करीन मी. भागवत कथा तुम्ही सांगा बापा मागल्या त्या पापा भुवी गुरी. दशमस्कंद तुम्ही सांगा गुरु अमृत प्राशन करीन मी. नवयाची कथा बाळा हे चरित्र या कथा पवित्र सांगा स्वामी. कौरवानी सहाय्य द्रोणपुत्र केले ब्रह्मास्त्र सोडिले गर्भामध्ये. उत्तरेचा गर्भ ब्रह्मास्त्र पळाले परी तपातले नारायण. अंगुष्ठाप्रमाणे गर्भामध्ये हरी सुदर्शन परी घेऊन फिरे. दैत्य साचिले भूमिदेवी गांजिली मग ती शरण गेली ब्रह्मापाशी. ब्रह्म आली म्हणून क्षीरसागरा जाती मग विनविती नारायण. आदी नारायणा विश्वाच्या तारुणा लक्ष्मी नारायणा कृपाळुवा. क्षीरसागरी पहुडले श्री हरी लक्ष्मी देवी चरणसेवा करी. चरणसेवा करिता लक्ष्मी देवी शिंकिली नखजे देखिली नाना वर्ण. नखाच्या वर्णाने आरशाच्या परी मुखपा सुंदरी लक्ष्मी देवी. कोटी सूर्याचे तेज प्रकाशले करले जोडिले नारायणा. पुरुषसुक्त वाक्य करुणी ब्रह्मस्तुती करी अवतार घ्यावा हरी यादव कुळी. हरी यादव कुळी घ्यावा अवतार काढावा भार मेदनीचा. सुरसेनाचा पुत्र वसुदेव यादव देवकीशी वर तोची जाणा. इवई करुणी अंदनाशी दिले बोळवीत गेले कंसराव. मग ते कृष्णदेव एक वचनी बोलले तिसरा अवतार घेतला तुम्हा घरी. आदित्य कच्छप दोन्ही डुंब नाव अवतारी नाव वामनदेव. दशरथ कौसल्या दोन्ही डुंब नाव अवतारी नाव रामचंद्र. वसुदेव देवकी दोन्ही डुंब नाव अवतारी नाव कृष्णदेव. अवतार घेतला गोकुळी जावाया भार काढाया मेदनीचा. आता तुम्ही आम्हा गोकुळी न्यावे यशोदेने केले व उग्र तप. वसुदेव म्हणे हरी कसा धरू करी शांती रूप धरी नारायणा. बालकाच्या परी शांती रूप धरिले. उचलोनी घेतिले गोविंदाला मांडीवर घेऊनी स्तनपान करी. स्तनपान करिता दुधाशी उठिले खाली बैसविले गोविंदाला. वरंटा घेऊनी डेराजे फोडिला मग चहा केला लोणी त्याचा. कोपली यशोदा श्रमली सुंदरी ठाईच बैसली म्हणे आवरेना करू काय बाई. कृपाळू अनंता परतुनी पाहे मग धरू दिले यशोदेला. रांगत उखळ ओढीत आणिले ते माझे खर्चिले रक्ष दोन्ही. दोन्ही करजोडोनी दोन्ही पुरुष निघाले स्तुती करून गेले वैकुंठासी. रत्नखचित भूमी दिसे प्रतिबिंब माते तेच मजा काढून देई. अंतरली अंगी त्यात घाल गई गे तारांगणा मज दे ग सारे. जोंधळे भाजूनी आणि लाया गेले कृष्णराया चांदण्या.
चांदण्या नव्हे आई आम्हाल मज काय जननी चाळविशी. दो नको गाय हिरव दूध माय तावल्या विन साय दे ग मज. घुसळू नको दही तसंच दे ग लोणी स्वादा आली चव पाहतो. लोणियाचा गोळा अग्नी वेळोवेळा भाजून सगळा दे ग मज. कृष्णा नको घेऊ वाळ्या नको भरू ताळ्या लागल तुझ्या पाया जननी म्हणे. इंद्राचा यज्ञ श्रीकृष्णे मोडिला तो इंद्र कोपला सहस्र नयन. सात दिवस गोकुळी प्रजन्य लागला गोवर्धन उचलला अवनिळा. को कामधेनू साक्षीरा अभिषेक वैकुंठ नाईक पूजेला. गिरे साळी भात दही कालविला वासजेला विला कापुराचा. गिरे साळी भात दही कालविला वासजेला विला कस्तुरीचा. आलिया गेली सुरंगी आवळे गोपाळ सावळे जेविताती. नारंगी माळंगी केसरी मोगरा. गेली फुले वृंदावनी वृंदावनी हरी वाजवी किनरा. आळवी सुंदरा गोपीनाथा. गौरीच्या पूजेला कुमारकन्या आल्या त्यांचे वस्त्र घेऊन हरी कळंबावर गेले. वस्त्र द्या गोविंदा ब्रह्मप्रेमानंदा माधव मुकुंदा कमलनयना. आम्ही तुमच्या दासी आहे रे सकळा दे रे गोपाळा वस्त्रदान. एका हाती कर जोडोनी नमस्कार करी वस्त्र जे मागती मुरारीला. दोन्ही हाती कर जोडोनी नमस्कार करा वस्त्र घेऊन जाग घरा. ऋषी पत्न्याच्या अन्य यज्ञ पत्न्याच्या कामिनी वस्त्र घेऊन धावी लागल्या. कृष्ण टाके उडी चेंडवाच्या मेस काळयाचं कैस चित्त पाही. कृष्ण कालियाची मुरगाळी दिफणी काढिला मणी मस्तकेचा. ऐपान मागती काळाच्या नागिनी राखे चक्रपाणी बहिणी चुले. तुझाच रे मणी आहे रे कालिया होईल बैल माझा कंठाळीचा. कालिया नाथानी केशक वधिला धेनुको मारिला बाळपणी. बाळपणी हरिणी दैत्य मारिले. कंसाने पाठविले अक्रूरासी. आनंदिले अक्रूर नगरा बाहेरी तेव्हा त्या देखिल्या दोन्ही कुमारी. सोनियाचे कळस झळकती हाती आली लक्ष्मीपती दिल्या भेटी. शीतळ वाजे पवना हरणी करे प्रदक्षिणा द्वारकेच्या राणा दिल्या भेटी. गाईच्या मार्गी कृष्णाचे पाऊल तिथे अक्रूर घाले दंडवत. कृष्ण चारे गाई तिथे पादांकित तिथे अक्रूर घाले दंडवत. कोणी या गावाचे कोणी या शिवेचे आले आमच्या गावावरून रथा खाली ती टाकीली उडी प्रीतीची गोडी अक्रूरासी. आनंदिले अक्रूर नगरा बाहेरी तेव्हा त्या देखिल्या दोन्ही कुमारी. सोनियाचे कळस झळकती हाती आली लक्ष्मीपती दिल्या भेटी. विपत्ती आखाळी दर्शन दिले आम्हास गांजिले कंसराव. मग ते कृष्णदेव एकवचनी बोलले तिसरा अवतार घेतला तुम्हा घरी. आदित्य कच्छप दोन्ही तुंब नाव अवतारी नाव वामनदेव. दशरथ कौसल्या दोन्ही तुंब नाव अवतारी नाव कृष्णदेव अवतार घेतला गोकुळी, जावया भार काढाया मेदनीचा. आता तुम्ही आम्हा गोकुळी या न्यावे, यशोदेने केले उग्र तप. वसुदेव म्हणे हरी कसा धरू करी, शांतिरूप धरी नारायणा. बालकाच्या परी शांतिरूप धरिले, उचलून घेतिले गोविंदाला. मांडीवर घेऊन स्तनपान करी, स्तनपान करिता दुधाशी पिवले, खाली बैसविले गोविंदाला. वरंटा घेऊन डेराजे फोडिला, मग चहा केला लोणी त्याचा. कोपली यशोदा हाती घेऊन शिपोटी, कृष्ण पळे पाठी लागले. कोपली यशोदा श्रमली सुंदरी ठाईच बैसली. म्हणे आवरेना करू काय बाई, कृपाळू अनंता परतुनी पाहे. मग धरू दिले यशोदेला. रांगत उखळ ओढीत आणिले, ते माझे थकिले दक्ष दोन्ही. दोन्ही कर जोडूनी दोन्ही पुरुष निघाले, स्तुती करून गेले वैकुंठासी. रत्नखचित भूमी दिसे प्रतिबिंब, माते ते मला काढून देई. अंथरली अंगी त्यात घाल गई तारांगणा मज देग सारे. दोन दळे डबल झालं काय
हम्म.
असं वाटलं मला. आणि लाया घेरे कृष्णराया, चांदण्या नव्हे आई अम्मा लाया, मज काय जननी थाळविषे. धुवू नको गाय हिरव दूध माय, तावल्या विन साय दे ग मज. घुसळू नको दही तस दे ग लोणी, स्वादा आली चव पाहतो. लोण्याचा गोळा अग्नी वेळोवेळा भाजून सगळा दे ग मज. कृष्णा नको घेऊ हाळ्या, नको भरू ताळ्या, लागल तुझ्या पाया जननी म्हणे. इंद्राचा यज्ञ श्रीकृष्णे मोडिला, तो इंद्र कोपला सहस्र नयनी. सात दिवस गोकुळी प्रजन्य लागला, गोवर्धन उचलला अवनिळा. कामधेनूचा क्षीराभिषेक वैकुंठ नायक पूजला. कामधेनूचा क्षीराभिषेक वैकुंठ नायक पूजला. आली या गेली या यावळे गोपाळ सावळे जेविताती, नारंगी मालंगी केकती मोगरा. पुढे देखिले वृंदावनी हरी वाजवी किनारा, आळवी सुंदरा गोपीनाथा. गौरीच्या पूजेला कुमार कन्या आल्या, त्यांचे वस्त्र घेऊन हरी कळंबावर गेले. वस्त्र द्या गोविंदा ब्रह्मप्रेमानंदा, माधव मुकुंदा कवलनयना. आम्ही तुमच्या दासी आहे रे सकळा, दे रे गोपाळा वस्त्रदान. एका हाती कर जोडून नमस्कार करी, वस्त्र जे मागती मुरहरीला. दोन्ही हाती कर जोडून नमस्कार करा, वस्त्र घेऊन जाग घरा. पृथ्वी पत्न्याच्या अन्य यज्ञ पत्न्यांच्या कामिनी, वस्त्र घेऊन निधामी लागलाची. पुढचं काय सांगताय, पुढचं काय काहीतरी विसरायला होत आहे.